नमस्कार मैत्रिणींनो, जोगेश्वरी क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हा सर्वांना दाखवणार आहे पाच नंबरच्या मोतींची ऑर्डर. ही ऑर्डर आपण बुलढाण्याला काढली आहे. यामध्ये पाच नंबरच्या मोतींचे आठ रंग आहेत, आठ रंगाचे आठ बंच. यामध्ये तुम्ही शेड्स बघू शकतात, मोतींचे कलर बघू शकता. जर तुम्हाला देखील हे मोती किंवा मोतींपासून तयार वस्तू ऑर्डर करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला मेसेज करायचा आहे व तुमची ऑर्डर बुक करायची आहे. या मोतींपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रुखवंतीच्या, लग्न रुखवंताच्या वस्तू किंवा होम डेकॉरच्या वस्तू बनवू शकतात. संक्रांतीसाठी वाणाच्या वस्तू बनवू शकतात, महिरपी तयार करू शकतात. तुम्ही तुमच्या कलेप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे निरनिराळ्या वस्तू बनवू शकतात. हळदी कुंकवाचे पावलं किंवा हळदी कुंकवाचे करंडे बनवू शकतात. तिरंगा रंगामध्ये वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतात. संपूर्ण भारतभर कुरिअर सेवा उपलब्ध आहे.